आणे माळशेज हायस्कूल मढ येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दहावी सन एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव आठवणीतील शाळा स्नेह संमेलन मेळावा आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष लेखक उत्तम सदाकाळ सर, मढ ग्रामपंचायत सरपंच महेंद्र सदाकाळ, उपस्थित शिक्षक मुख्याध्यापक Phalke sir, Kolhe sir, Dongre sir, Ghodekar sir, Aher sir, Kolhe sir अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थी यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मढ यांना पाच हजार रुपये देणगी देण्यात आली आणि माळशेज हायस्कूल मढ यांना साऊंड सिस्टीम देण्यात आली. माजी विद्यार्थ्यांकडून शिक्षकांचा मान सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रमोद पोटे, शंकर पानसरे यांनी केले व सूत्रसंचालन सौ शीतल मस्करे व मच्छिंद्र लोखंडे यांनी केले. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी अशोक मस्करे यांनी.
देवासारखी माणसं या ठिकाणी आपल्याला भेटलेली आहेत. त्याच्यामध्ये आदरणीय घोलप सर, आदरणीय आहेर सर, आदरणीय कोल्हे सर, आदरणीय घोडेकर सर, पुन्हा आदरणीय कोल्हे सर, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय फलके सर आणि आमचे गुरुवर्य आणि ज्यांना महाराष्ट्राचा आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार मिळाला ते आदरणीय उत्तमजी सदाकाळ सर, ज्यांना आता आपण पाच हजार रुपयाची देणगी दिली, खऱ्या अर्थाने ती अतिशय गरजेचीही होती. त्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय बुट्टे मॅडम आणि खरं तर आपण सर्व अतिशय गुणवंत, कारण विद्यार्थी म्हणूया, कारण आपला तुमच्यासाठी हा विद्यार्थी म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि आमचे सर्व तुम्ही आधारस्तंभ की तुमच्यामुळे हा अतिशय एक गोड कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
दूर खेड्यातलं म्हातारं घर थकलंय आता, पोपडे पडलेल्या भिंती सांभाळत, पोपडे पडलेल्या भिंती सांभाळत कमरेत वाकून गेले. पोपडे पडलेल्या भिंती सांभाळत कमरेत वाकून गेले. आधाराच्या तुळया, आधाराच्या तुळया आणि वासे सुद्धा, आधाराच्या तुळया आणि वासे सुद्धा कमकुवत झालेत त्याचे. आता तुम्ही ही कविता ऐकत असताना दोन अंगाने तिचा विचार करा. म्हणजे मला जे सांगायचंय ते फक्त घराबद्दल नाही सांगायचं. कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल मला त्याच्या मागं माझा वेगळा अर्थ आहे. तो अर्थ खरा महत्वाचा आहे की जसं हे घर गावाकडं पडायला झालंय तसे आपले आई बाबा सुद्धा घराकडे असतात. आपण कामानिमित्त बाहेर असतो परंतु आपले आई बाबा घराकडे असतात. मला त्याच्यातून तो अर्थ सुचवायचा आहे, तोही लक्षात असू द्या. दूर खेड्यातलं म्हातारं घर थकलंय आता, पोपडे पडलेल्या भिंती सांभाळत कमरेत वाकून गेले. आधाराच्या तुळया आणि वासे सुद्धा कमकुवत झाले त्याचे. डोईवरचं छप्पर, डोईवरचं छप्पर तर केव्हाच विस्कटले, डोईवरचं छप्पर तर केव्हाच विस्कटलंय, तरीही घर तग धरून आहे, तरीही घर तग धरून आहे, मनात आशेचा पेटता दिवा घेऊन. तरीही घर तग धरून आहे, मनात आशेचा पेटता दिवा घेऊन.
शहरात उडून गेलेली पाखरं येतील कदाचित फिरून, शहरात उडून गेलेली पाखरं येतील कदाचित फिरून सणासुदीला अंगा खांद्यावर खेळण्यासाठी. शहरात उडून गेलेली पाखरं येतील कदाचित फिरून सणासुदीला अंगा खांद्यावर खेळण्यासाठी. त्यासाठीच जपत असावं स्वतःला वादळ वाऱ्याला तोंड देत. वाट बघून शिणून गेलेलं दार, त्या पाखरांची वाट बघून वाट बघून शिणून गेलेलं दार मोडून पडलं तरी, वाट बघून शिणून गेलेलं दार मोडून पडलं तरी शहरात रमलेली पाखरं आलीच नाहीत माघारी. म्हाताऱ्या घराच्या आसऱ्याला घर मात्र आजही डोळे लावून बसले, घर मात्र आजही डोळे लावून बसले त्या बुजत चाललेल्या वाटेकडे, त्या बुजत चाललेल्या वाटेकडे. धन्यवाद.